महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही वर्षापासून धक्कादायक वादळे निर्माण होताना आपण पाहतच आलोय. त्यातच आता सुधाकर बडगुजर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नेते, ज्यांच्यावर गंभीर आरोप होते, ज्यांचा एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबतचा डान्स व्हायरल झाला होता, ज्यांच्यावर खुद्द भाजप नेते नितेश राणे यांनी सुद्धा विधानसभेत हल्ला चढवला होता. बडगुजर यांनी बीजेपीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचे कसिनोमधील जुगार खेळतानाचे फोटो व्हायरल केले होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करून अटक करण्यात देखील बडगुजर यांचा हात होता. तेच बडगुजर आता भाजपच्या गळ्यातील माळ बनलेत. हो, हे खरं आहे. काय आहे हा सगळा राजकारणाचा खेळ? यामागे काय आहेत बीजेपीचे डावपेच आणि यामुळे बीजेपी पुन्हा पुन्हा वॉशिंग मशीनचा वापर कसा सत्ता आणि राजकारणासाठी करत आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Sudhakar Badgujar हे नाशिकच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख आणि ओबीसी समाजात प्रभाव असलेले नेते, पण त्यांचं नाव चर्चेत आलं ते त्यांच्यावर झालेल्या गंभीर आरोपामुळे. दोन हजार तेवीस मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये बडगुजर एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबत एका पार्टीत नाचताना दिसले. हा व्हिडिओ खुद्द भाजपचे आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत सादर केला. त्यांनी बडगुजर यांच्यावर अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा थेट आरोपही केला. राणे यांनी या प्रकरणाची चौकशीची मागणी केली आणि तेव्हाचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपासाचे आश्वासन दिले. पण त्यानंतर काय झालं? काहीच नाही. चौकशीचा काही पत्ता लागला नाही. आणि आता ज्यांच्यावर हे सगळं आरोप होतात तेच बडगुजर सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये दाखल झाले आहेत. यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडलाय, भाजपचं हे वॉशिंग मशीन खरंच आपल्या सर्व विरोधी लोकांना पापमुक्त करून पक्षात प्रवेश देत आहे का? आणि हे इतकं शक्तिशाली आहे का? सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सुधाकर बडगुजर यांनी मुंबईत भाजप कार्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश घेतात. त्यांच्यासोबत शिवसेनेचे माजी नेते Babanrao Gholap आणि काही माजी नगरसेवकांनीही भाजपचा झेंडा हाती घेतला. बडगुजर यांनी सांगितलं, मी आज अभिमानाने भाजपमध्ये येतोय. देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी मला ही संधी दिली. मी नाशिकच्या विकासासाठी काम करेन. बावनकुळे यांनीही दावा केला की बडगुजर यांचा प्रवेश नाशिकमध्ये भाजपला नवी ताकद देईल. पण हा प्रवेश शांतपणे झाला का? अजिबात नाही. बडगुजर यांच्यावर सलीम कुत्ताशी संबंध असल्याचे आरोप होत होते आणि नितेश राणे यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला होता. पण आता राणे यांनी बडगुजर यांचे स्वागत करत म्हटलं, त्यांचे विचार आता हिंदुत्ववादी झालेत. मागील काही दिवसापासून बडगुजर हिंदुत्ववादी विचारधारेने काम करत आहेत. त्यामुळे आता त्यांचा मागील सर्व इतिहास पुसून गेला आहे. यामुळे आता सवाल उपस्थित होतात की हे खरंच वैचारिक बदलणं आहे का की राजकीय सोय? आणि बडगुजर यांच्यावरचे सगळे आरोप आता धुतले गेलेत का? यावर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी टीका करत म्हटलं, भाजपचं हिंदुत्व हे ढोंग आहे.
त्यांचं वॉशिंग मशीन कुणालाही पवित्र करतं. बडगुजर आणि नितेश राणे यांच्यातील वैर काही नवं नाही. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा नारायण राणे यांना जेवणाच्या ताटावर पोलिसांनी अटक केली होती आणि ही तक्रार दाखल करणारे दुसरे कोणी नव्हते तर सुधाकर बडगुजर हेच होते. तेव्हा नितेश राणे यांनी म्हटलं होतं, हे आम्ही कधीही विसरणार नाही. पण आता बडगुजर यांच्या भाजप प्रवेशानंतर राणे यांनी त्यांचे स्वागत केलं आणि म्हटलं, बडगुजर यांचे विचार आता हिंदुत्ववादी झालेत आणि त्यांना पक्षात घेतले, असे खुद्द नितेश राणे हे म्हणत आहेत. याच बडगुजर यांनी यापूर्वी संजय राऊत यांना चंद्रशेखर बावनकुळे यांचे कसिनोमधील जुगार खेळतानाचे फोटो दिले होते, जे व्हायरल झाले होते. तेव्हा भाजपने यावर मौन बाळगलं होतं आणि आता बडगुजर यांना पक्षात घेताना देखील गप्प आहे. यामुळे प्रश्न निर्माण होतो, भाजपच्या नेत्यांना खरंच सगळं माफ होतं का? आणि या सगळ्यामागे नक्की काय डावपेच आहेत? सुधाकर बडगुजर यांचा प्रवेश हा नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठा राजकीय डाव असू शकतो. नाशिकमध्ये ओबीसी मतदारांचा मोठा प्रभाव आहे आणि बडगुजर यांचा प्रवेश भाजपला स्थानिक पातळीवर बळ देऊ शकतो. पण यामुळे महायुतीतील मित्रपक्षांना, विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धोका निर्माण होऊ शकतो. भाजप स्वबळावर दोन हजार एकोणतीसची निवडणूक लढवण्याची तयारी करत आहे आणि त्यासाठी विरोधी पक्षांना पूर्णपणे कमजोर करणं हा त्यांचा डाव दिसतोय. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काँग्रेस सध्या कमजोर झालेत. संजय राऊत यांनी बडगुजर यांच्या प्रवेशावर टीका करताना म्हटलं, भाजपला विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवायचं आहे. काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनीही यावर आक्षेप घेतला. भाजप दाऊदलाही पक्षात घेणार का? पण भाजप यावर गप्प आहे. यामुळे एकच सवाल आहे, दोन हजार एकोणतीस मध्ये महाराष्ट्राचं राजकीय चित्र कसं असेल आणि भाजपचा हा खेळ यशस्वी होईल का? बडगुजर यांच्यासारख्या नेत्यांचा प्रवेश आणि त्यांच्यावरील गंभीर आरोपांकडे दुर्लक्ष करणं यामुळे भाजपवर अनैतिक राजकारणाचा आरोप होताना दिसतोय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यावर म्हटलं होतं, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती सुधारू, पण त्यांच्याच नेतृत्वाखाली असे निर्णय घेतले जाणं यामुळे त्यांच्या प्रतिमेला डाग लागतोय. जनतेचा लोकशाहीवरील विश्वास कमी होण्याची शक्यता आहे. जेव्हा राजकीय हेतूसाठी गंभीर आरोपांकडे दुर्लक्ष केलं जातं तेव्हा लोकांना प्रश्न पडतो, खरंच सगळं राजकारणच नीच आहे का? मित्रांनो, सुधाकर बडगुजर यांचा भाजप प्रवेश हा केवळ एक नेत्यांचा पक्षांतराचा किस्सा नाही, हा आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा डाव, ज्याचा परिणाम दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत दिसेलच. तुम्हाला काय वाटतं, भाजपचं हे वॉशिंग मशीन खरंच विरोधकांचे पाप धुण्याचे साधन आहे का? आणि यामुळे महाराष्ट्राचं राजकीय भविष्य कसं असेल? कमेंट्स बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला अशा अपडेट्स हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Digital Ranshing.